आम्हाला पण ब्लॉगमध्ये येऊ द्या सर.
300 रुपयाचे ना?
500, 550.
सर, सर, मी, सर, सर. Video, video.
आणि भात.
सर, ब्लॉग करून टाक.
थांब, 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 मी आता मला व्हिडिओ बनवते. हा, चिकन 65.
सर, आमचे एक.
स्पेशल. इकडे बघा, अंडा मसाला. खातानी श्रीराम. हां. ठीक आहे. शरद, चना मसाला. तसं हास. हास. हा. इकडे पाय. हा, भेळ.
गुलाबजामुन. वरी पाय. हा, इकडे पाय. राईट. इकडे बघ पुरी भाजीवाली. हा, दुकानवाले मालक. सगळ्याचेच काढायचे, सगळ्याचेच काढायचे. इकडे बघा, दुकानवाले मालक बघा. हा, दुकानवाले मालक.
एकत्र ऑटो कोण सर असे?
दुकानवाला मालक इकडे पहा.
हाय 15 वाला.
हो सर. वडापाव. एक व्हिडिओ बनवू द्या की मला सर्वांचा. पुढचा व्हिडिओ घेतो ना. दुकानवाले मालक इकडे बघा. दुकानवाले मालक. हा.
पाणीपुरीवाले.
हा, यूट्यूबला टाकायचं ना त्यामुळंच. Okay okay. थांब थांब थांब. मला लिंबू सरबतवाल्याला इकडे पाय. हा हा, माझी इकडे पाय, दाखव मला आयटम. चल खाय. ओके. हम्म. हां हां, दोन दोन, ठीक आहे. इकडे बघा, हाय करा. हाय हाय.
बस का सर?
ओके. हां.
बघा वडापाव आमचे.
वडापाव.
गरम गरम एकदम, हात लावून बघा sir.
Okay okay okay, right. याला म्हणतात मार्केटिंग, मार्केटिंग.
टरबूज.
मालक, दुकानदार.
भुऱ्या इकडे बघ. हा, राईट.
किती मिळालं आणि नुकसान किती झालं, आनंद किती मिळाला हे खूप महत्वाचं आहे. प्रत्येक माणूस जीवन जगत असताना मला किती पैसे मिळाले त्यापेक्षा मला किती आनंद मिळाला हे खूप मोलाचं आहे. सगळे काही करतो आपण आनंदासाठी, आणि जर आनंद मिळत, आनंद हा मानव जगाचा भाग आहे. आनंदनगरी नाव होतं खरोखरच सगळे विद्यार्थी, दुकानदार आणि आम्ही सगळेजण या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
बंद केलं ते डायरेक्ट बंद केलं.
हा कार्यक्रम खूप सुंदर झाला. आता ज्या दुकानदारांनी, ज्या म्हणजे विद्यार्थ्यांनी आपल्या वस्तू खाद्यपदार्थ आणले होते त्यांचा आम्ही कुपन दिले होते, त्या कुपनाची रक्कम आपण तयार केलेली आहे. सगळ्यांना पैसे बरोबर मिळतील. मी नाव सांगणार आहे की त्यांना त्यांनी समोर यायचं आणि इथून त्यांनी आपले पैसे घेऊन जायचे. तुम्ही आकडे पाहिले तुमच्या समोर.
थोडं पलीकडे व्हिडिओ बनवतो, त्यांचा व्हिडिओ बनवतो.
दर्शन गोविंद मिसाळ, दर्शन 130 रुपये. काही मुलांनी आपल्या मित्रांना खाऊ घातले फ्रीमध्ये, त्याचं मोल नाही.
आईश फुल घेऊन जा, पळून जा. धर.
माऊली गोविंद मिसाळ 1605 रुपये. साईराज केशव चव्हाण 1115 रुपये, 1115 रुपये. साईराज केशव चव्हाण
अरे बापरे,
1115.
काय सोने इकले काय ते ना? हा,
श्रीराम बालासाहेब राठोड,
ज्यूस 50 रुपये.
ज्यूस.
श्रीराम बालासाहेब राठोड 110 रुपये. रोहित दत्ता राठोड,
पैसे सांभाळा रे बाबा.
रोहित दत्ता राठोड 740 रुपये.
10 नंबर आहे ना माझ्याकडे.
स्वराज रमेश राठोड, स्वराज रमेश राठोड 580 रुपये. पार्वती विष्णू राठोड 70 रुपये. माऊली संजय राठोड, माऊली संजय राठोड 200 रुपये. रोशनी नामदेव चव्हाण, रोशनी, रोशनी नाही का?
काउंट करा सर. जाधव 230 रुपये. दिशा विजय राठोड, दिशा विजय राठोड 445 रुपये. आस्था रोशनी रावण जाधव, रोशनी रावण जाधव. मानसी शहाजी राठोड 680 रुपये. संध्या नंदू राठोड,
येऊ दे, येऊ दे, जा सर जा.
संध्या नंदू राठोड 450 रुपये. शंतनू संजय चव्हाण 1235 रुपये, 1235 रुपये.
तिला पाठवा की, गेलं नाही, हिशोब झालाय.
करण गोविंद जाधव,
ते आनंदनगरीमध्ये भाग घेतला होता तुम्ही.
करण गोविंद जाधव 810 रुपये,
तिला खाली पाठवा बरं लवकर, फोन करा बरं. घरी नंबर असेल
810 रुपये.
हो, पाठवा बरं. नाही, आता तुझा हिशोब हो, पाठवा.
करण गोविंद जाधव.
हो, 395 रुपये द्यायचे तिला, पाठवा बरं.
सोनू राठोड 400. दिशा दिलीप राठोड 1325 रुपये. प्रियल 1325, 1325.
यानंतर नेहा रावण जाधव 690 रुपये. विशालिका पुरे 315 रुपये. गुंतवणूक छोटी, नफा जास्त. रोहन चव्हाण 910 रुपये.
चल रोहन, रोहन चल ना.
रोहन चव्हाण 910 रुपये. सगळ्यात गुंतवणूक कमी आहे.
च्या वतीनं या आनंदनगरीचं नियोजन आणि त्यासाठी तुमच्यामध्ये अर्थशास्त्र, तुमच्यामध्ये आनंद, तुमचा उत्साह या सगळ्याची गुंतवणूक करणारा कोण व्यक्ती आहे माहिती आहे तुम्हाला? आहे का? माझ्या शेजारीच बसलेला आहे, तुमच्या सगळ्यांचा लाडका आहे.
ए ए
त्या व्यक्तीचं नाव माहित आहे काय? आणखी माझ्या शेजारी बसले, तुमचे लाडके आहेत, सगळ्याचे साहेब आहेत. येस, म्हणजे सरांनी या आनंद नगरीमध्ये तुम्हाला शिक्षणाबरोबर काय दिलंय? तुम्हालाच नाही पण आम्हाला सुद्धा दिले. एक तर शिस्त दिली तुम्हाला, नफा तोटा, व्यवसाय आणि तुमच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून.
हे
सर तुमचे लाडके आहेत का? तुमच्यापेक्षा जास्त लाडके बऱ्याच दिवसापासून ते माझे आहेत. पण सरांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आणि नॉनव्हेज पार्टीवाल्याचं म्हणजे अभिनंदन आणि व्हेजवाल्याचं सुद्धा अभिनंदन. आणि जो फळवाला आहे ना, तू नाराज होऊ नकोस, तुझा चेहरा टटरबूज कापल्यासारखा झालाय. त्यांचं अरुण रावणं मुलांनाच नाही सगळ्यांनाच एक विवेक द्यायचं काम केलेलं आहे. तुमच्या या ठिकाणी सगळे शिक्षक वृंद आणि कर्मचारी म्हणजे एक मॉरल व्हॅल्यू घेऊन जगत असतात, म्हणून या संस्थेची ती एक खासियत आहे आणि या संस्थेचं तेच मोठेपण आहे. आणि याचा मला फार गर्व आहे की मी 10 दिवसासाठी, आम्ही तर नेहमी भेटत असतो, पण त्या निमित्तानं मी तुमच्याकडे येत असतो, भेटत असतो. आणि असे उपक्रम राबवत असताना त्या उपक्रमातून एकच नाही पण कशा अनेक गोष्टी द्यायचा तुम्ही प्रयत्न करत असता. नफा तोटा, आलेलं झालेलं नुकसान, त्याच्यातून आणि त्याच्यातून तुम्हाला आनंदातून शिक्षण आणि या सगळ्या गोष्टीचं मला फार नवल वाटलं. तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. सगळ्यांचं अभिनंदन आणि तुमच्या सगळ्यात लाडक्या शिक्षकांचं आणि तुमच्या प्राचार्यांचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला, आत्ता पालेकर सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांना नफा झाला ते आनंदी आहेत. दोनच विद्यार्थी असे आहेत आपल्यामध्ये की ज्यांना तोटा झालेला आहे. ते दोघं कोण कोण आहेत? हा, या दोघं जण या इकडं.
त्यांचे तोट भरून. आता ज्यांचा तोटा झालाय त्यांना आपण पहिल्या वेळेस मदत करायला होता, पुढच्या वर्षी नाही करणार हा? आणि आनंदनगरीची जिम्मेदारी ज्या सरांकडे सोपवली होती, आहे का नाही, Paralkar sir, Palekar sir, Bobde sir आणि राठोड सर या चौघांनीही चांगल्या पद्धतीनं काम पार पाडल्याबद्दल सगळ्यांनी 3 टाळ्या वाजून सरांचं स्वागत करायचं. गुड. आणि बाकीच्या सगळ्या शिक्षकांनी या आनंदनगरीचा चांगला आनंद घेतला आणि सगळ्यांनी सहभागी घेतल्याबद्दल सगळ्या हे सहकाऱ्यांचं यश आहे. तुमच्या सगळ्यांनी चांगलं काम केलं म्हणून हे अतिशय चांगल्या पद्धतीने आनंदनगरी साजरी झालेली आहे. यानंतर जे 27 विद्यार्थी आहेत त्यांचा पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक कसा काढायचा माहितीये का? त्यांना नफा किती झाला, किती पटीत, गुंतवणूक कमी आणि नफा जास्त, त्याच्यावरून क्रमांक काढणार आहेत ते स्वामी सर. 27 मुलं आणि हे चौघे सर तिकडे बसल्यानंतर हा कार्यक्रम संपल्याच्या नंतर ते काढून घेतील आणि 26 जानेवारीला पहिला, दुसरा, तिसऱ्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण बक्षीस देणार आहोत. तिन्ही विद्यार्थ्यांना, जे 27 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता त्या सगळ्या 27 विद्यार्थ्यांनी स्वामी सर आणि बोबडे सर, पाळेकर सरांना भेटायचं हे झाल्यानंतर. ओके. हा, आता यानंतर जे 26 जानेवारीच्या निमित्तानं ज्या मुलींनी सहभाग घेतलाय लयजिम मध्ये, हा, आता त्या मुली राठोड सर, स्वामी सर आता तुम्ही वर यांची प्रॅक्टिस घेतील, बाकीच्या कार्यक्रमाचे इकडे नियोजन होईल. ओके. हा, चला आता.